नमस्कार मित्रांनो, ही आपल्याला दिसते हिरवी ती आग्या बोंड. आग्या बोंड नावाची ही वनस्पती आहे. याला बोंड आणि पानं येतात. याचा उग्र असा वास येतो. लहान लहान काटे याला असतात. पानंसुद्धा लहान आणि अशी निमुळती असतात. ही वनस्पती कमी उंचीची असते. याचा शरीराला जर स्पर्श झाला तर भयंकर खाज सुटते, म्हणूनच हिच्यापासून दूर राहिलेलं बरं. ही परजीवी वनस्पती आहे. दुसऱ्या वनस्पतींचं तयार केलेलं अन्न ही वनस्पती स्वतःसाठी वापरत असते आणि हे पिकातील तण म्हणूनच शेतकरी याला ओळखत असतात. जर ह्याचा अंगाला स्पर्श झाला तर गांधी येतात, फोड येतात आणि त्या खूप खाजवतात. आणि म्हणून या तणापासून, वनस्पतीपासून दूर राहिलेलंच चांगलं. त्याचबरोबर आपले पाळीव प्राणी असतील किंवा आपण मानवानं यापासून दूर राहिलेलं बरं, नसता याचा खूप त्रास शरीराला होतो. ही दिसतात अशी याला पानं आणि बोंड येतात. रंगानं ही वनस्पती हिरवी असते. त्याला लहान लहान काटे दिसत असतात आणि हे काटेच अंगाला लागतात आणि मग खाज सुटते, फोड येतात. म्हणून ही वनस्पती लहान आहे तोपर्यंतच काढून उपटून फेकून द्यावी. शेतात हे तण वाढू नये याची काळजी घ्यावी लागते. लहान मुलं किंवा शाळकरी मुलं ज्यावेळेस एकमेकामध्ये भांडत असतात त्यावेळेस अशा या बोंडाचा वापर एकमेकाच्या अंगावर फेकून करत असतात. हे खूप विषारी वाटतं.